आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण?
खरं तर मगाचपासून मला ज्या वेळेला पोलीस स्टेशनमधनं सोडलं तेव्हापासून माझा जीव असा कासावीस झाला होता. मी कधी जातो आणि तुम्हाला सगळ्यांना भेटतोय. मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आपण जी काही सुरुवात केली होती मराठी आपल्या एका मराठी एकीकरण समिती, मनसे, आपण सगळ्यांनी सर्व पक्ष उबाठा या सगळ्यांनी मिळून आपण जी सुरुवात केली होती त्या सुरुवातीला यश आलं.
आवाज आवाज
पोलिसांनी कितीही दडपशाही केली, आज सकाळपासून जवळजवळ दीड हजार आपल्या पदाधिकाऱ्यांना अटक केल्याच्या नंतरही तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलात. आता असं पकडूया, जर आपल्या कोणाला पकडलं नसतं आणि हा मोर्चा सुरळीत पार पडला असता तर मी खात्रीने सांगतो हा मोर्चा किमान पन्नास हजार लोकांचा झाला असता. अशीच एकजूट आपण मराठी माणसासाठी दाखवूया. आज तुम्ही जे केलं ते खूप महत्वाचं होतं. मी नेहमी म्हणतो, मागच्या पाच सहा दिवसापासून ही घटना ज्या वेळेला घडली तेव्हापासून आमची जी काही चर्चा चालायची, आज एकाने मोर्चा काढला, उद्या दुसरे मोर्चा काढले असते. आणि इथला तो एक आमदार आहे भिकारडा, तो नेहमी सांगतो की मीरा भाईंदरमध्ये मराठी माणूस बारा पंधरा टक्के आहे, जरी काही लागलं तर अप्रून उडणार एवढं नक्की आहे. त्यामुळे एक चेतावणी देतो की ह्याच्या पुढे आमच्या नादाला लागायचं, मराठी माणूस कोणाला ऐकणार? आपली एकजूट, आपली एकजूट, आपली एकजूट. मराठी माणूस आगे बढो.
म मराठीचा, म मुंबईचा, म मीरा भाईंदरचा आणि म महाराष्ट्राचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी.